ओम सर्वांना प्रार्थनाने सुरुवात करूया. सरळ बसायचं आहे, ध्यानमुद्रा, मेरुदंड सरळ ठेवायचा, चेहरा समोर, डोळे सहजपणे बंद आणि चेहऱ्यावर हलकसं स्माईल आणि दीर्घ श्वास घ्यायचा आहे. ओ ओ ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतं गमय. ॐ शांति शांति शांति. सभी को परम पूज्य गुरुदेव जी के चरणों में कोटिशः वंदन, श्रद्धेय आचार्य जी के चरणों में कोटिशः वंदन, सभी केंद्रीय प्रभारीगण उन सभी को हृदय से वंदन, मुंबई पतंजलि परिवार के प्रमुख आदरणीय सुरेश जी को हृदय से वंदन, आदरणीय मेधा जी, आदरणीय अभय जी, उनके साथ कार्यरत पूरी टीम, यहाँ पर आदरणीय अनिल जी, आदरणीय सुप्रिया जी और आप आपल्या सर्वांना हृदयापासून वंदन करून आपला आजचा योगाभ्यासचा वर्ग सुरू करूया. हातापायाचे सूक्ष्म व्यायाम.
आपल्याला जीवनभर जर चांगलं जीवन जगायचं असेल तर सर्वांनी आपल्या हातापायांची मुवमेंट रोज करणं गरजेचं आहे. जिथे आपल्या हातापायाची मुवमेंट थांबली तिथलं आपलं वार्धक्य सुरू झालं. कारण ब्लड सर्क्युलेशन आपल्या शरीरामध्ये सर्व सेल्सपर्यंत, सर्व अंगांपर्यंत ब्लड सर्क्युलेशन सहजपणे झालं पाहिजे. त्याच्यामध्ये रुकावट येता कामा नये. रुकावट आली का मग वेगवेगळे समस्या निर्माण होतात. कुठे गाठी निर्माण होतात, कुठे फायब्रॉइड्स तयार होतात, कुठे स्टोन तयार होतो. हे सर्व ब्लड सर्क्युलेशन बरोबर होत नसल्यामुळे किंवा कुठेतरी रुकावट आल्यामुळे असे प्रॉब्लेम्स निर्माण होतात. मग पुढच्या वेगवेगळ्या अंगांमध्ये ती समस्या होते. म्हणजे एकत्र करून गोल गोल फिरवायचे, थोडी अतिरिक्त शक्ती लावायची आहे. सामान्य शक्तीने लाभ होईल पण पूर्ण लाभ होणार नाही. क्रिया भलेही साधारण आहे, लेकिन आप परंतु आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं ब्लड सर्क्युलेशन योग्य असलं पाहिजे आणि त्याच्यासाठी या क्रिया आवश्यक आहेत. पंजे पुढे पाठी दाबायचे, बोट, दीर्घ श्वसन चालू ठेवायचं आहे, दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. आता गुडघ्यासाठी आपण हा सूक्ष्म व्यायाम रोज करतोय, हळूहळू लक्षात येईल की आपल्याला कुठल्याही शरीराच्या अंगामध्ये आता पेनिंग नाही होत. जर नियमित पर नियमित करत असतील आणि पूर्ण समर्पित भाव ठेवून आणि सकारात्मक भाव ठेवून करत असतील तर बघूया करून झालं तर झालं, नाही तर सोडून देईल. गाजराची पुंगी वाजली तर वाजली, ते चावून खाऊन टाकायची, असं होत नाही आहे. पूर्ण समर्पण पाहिजे. आणि आपण प्रत्येक क्रिया करतो त्यावेळेस ज्या जॉईंटसाठी, ज्या अंगासाठी व्यायाम करतोय तो अंग आपला सक्षम होतोय, फ्लेक्झिबल होतोय, शक्तिशाली बनतोय, चपलता येते, असा विचार मनामध्ये ठेवायचा. गुडघ्याची वाटी, सायकलिंग करायची. आता पावसाळा संपला की आपापल्या घरचे जे कोणी घरात बसून आहे वरिष्ठ नागरिक त्यांना हळूहळू घेऊन या इकडे, मागे बसू देत. इकडे येण्यासाठी तेवढं चालतील तरी. हिप जॉईंटसाठी हिप जॉईंट फ्लेक्झिबल, शक्तिशाली आणि त्याच्यामध्ये चपलता पाहिजे. थोडं फास्ट करायचं, झुला द्यायचे. सहजपणे आपल्या सर्व अंगांना, सर्व जॉईंट्सना, सर्व हाडांना, सर्व मांसपेशींना व्यायाम होतो आहे. दुसरा, ब्लड सर्क्युलेशन एकदा का चांगलं झालं की आपल्याला ना टाचा दुखणार आहेत, ना पायाचे पंजे दुखणार आहेत, ना गुडघे दुखणार आहेत, ना कंबर दुखणार, ना पाठ दुखणार, स्पॉन्डिलायटिसची समस्या येणार नाही, स्लिप डिस्कची समस्या नाही आहे, सायटिका पेनसाठी समस्या नाही आहे. सर्वांपासून मुक्ती. रोज एक प्रकारचा हा व्यायाम थोडा पंधरा मिनिट तरी केला पाहिजे. प्रत्येक पाठीच्या प्रत्येक मणक्यामध्ये मुवमेंट झाल्यामुळे तिथं जंग पकडत नाही आहे किंवा कार्बन साठत नाही आणि सडन होत नाही. ब्लड सर्क्युलेशन, पाठीच्या मणक्यामध्ये जी गादी आहे तिच्यामध्ये ब्लड सर्क्युलेशन झालं तर तिथे कार्बन जमा होत नाही आणि मग वेगवेगळ्या समस्या, एल फोर एल फाईव्हमध्ये गॅप आला, मग फोटो काढा, मग तो गॅप दाखवतात, मग त्याच्यासाठी ऑपरेशन करा.
कुठेही शरीरामध्ये जो अंग खराब झालाय तो पुन्हा पूर्ववत होतो, त्याला काटछाट करायची गरज नाही. हा विश्वास आपल्या मनामध्ये बळावला पाहिजे. हे ॲलोपॅथी आली नव्हती तेव्हा काही ऑपरेशन करत होते का? तुटफूट झाली तरच ऑपरेशन करत होते आणि ती ऑपरेशनची व्यवस्था शल्य चिकित्सा सुद्धा होती, पण ती अगदी आताच्या शंभर पट वेगळी होती आणि सुरक्षित होती. ज्याला आरोग्य संपन्न राहायचंय त्यांनी रोज आमच्या बरोबर सकाळी मोबाईल लावून बसायचं घरी आणि ह्या क्रिया करायच्या फ्रीमध्ये, काही चार्जेस नाही. फेसबुकला फेसबुक लाईव्ह करायचं, लाईक आणि शेअर करायचं आणि घरच्या घरी हा व्यायाम करायचा. डॉक्टरकडे जायची गरज नाहीये. चेंज. संपूर्ण बघा, पोटाच्या सर्व अंगांचा व्यायाम होतोय, कमरेचा व्यायाम होतोय, मेरुदंडाचा व्यायाम होतोय, हार्ट लंगचा होतोय. चेंज. काल एक मला ट्रेनमध्ये ग्रस्त भेटले होते, गुजराती होते. त्यांच्या घरामध्ये पाच M B B S doctor आहेत. म्हणजे मी त्यांच्याकडून कधीच उपचार घेत नाही, कारण त्यांचं स्वतः स्वतःचंच मत असं आहे पाचही डॉक्टरांचं की आज सर्व डॉक्टर्स जमात आहे ना, त्यांची मानसिकता बिघडलेली आहे, जेणेकरून जास्त बिल कसं होईल त्याच्याकडे नजर आहे. मग शरीराचं नुकसान झालं पेशंटचं तरी चालेल.
एक एक क्रिया थोडी जास्त करायची, प्रॉब्लेम असेल तर जास्त करायची, अन्यथा आपली जेवढी होते तेवढी ठीक आहे. बटरफ्लाय, आनंद, चेहऱ्यावर आनंद पाहिजे, प्रसन्न भाव पाहिजे. आणि ह्या सर्व क्रिया इथं येऊन आपण स्वतःसाठी करतोय हा भाव पाहिजे. काही लोकांना वाटतं हे क्लास चालू राहावा म्हणून आम्ही ह्या शिक्षकांसाठी इथे येतोय, चुकीचा समज करून घेतलाय. आपण आपल्या स्वतःसाठी येतोय. आपण, मी सुद्धा माझ्या स्वतःसाठी येतोय, कारण माझ्या पण घरी होणार नाही पूर्ण. चार चार क्रिया केल्या, चार क्रिया सोडून दिल्या असं होतं. मध्ये चहाला चला तिथलं पुढचं गेलं, पण चहा बरोबर गप्पा सुरू झाल्या आणि बरं पण वाटतं, बरं झालं तर काहीतरी निमित्त आलं. तेव्हा आपण इथं बाहेर येऊन जेव्हा करू तेव्हा तो पूर्णपणे होणार आहे. म्हणून मी जेव्हा बाहेर नसेल तेव्हा मी मुद्दाम म्हणून इथे येतो. आता पावसात बाहेरचे प्रोग्राम फार कमी आहेत, थोडा चेंज. या सूक्ष्म व्यायामामुळे आपलं पाचन सुद्धा ठीक होणार आहे आणि ब्लड सर्क्युलेशन सुद्धा. आपल्या संपूर्ण शरीराच्या थर्टी सेवन ट्रिलियन सेल्सला पुरेसं ऑक्सिजन, ग्लुकोज आणि इन्शुलिन मिळणार आहे. आणि प्रत्येक सेलची प्रोग्रामची ओरिजिनल सॉफ्टवेअरची फाईल ओपन होणार आहे. पुढे वाकायचे जरा, पाच वेळा आपण असं एवढी फ्लेक्झिबिलिटी आली पाहिजे, स्वतःला असं उठवता आलं पाहिजे. पद्मासन, मग पुन्हा आणि मग हाताचे नियमित आलं पाहिजे, नियमित केलं पाहिजे. सर्व आपल्या व्याधी उपाधीवर हा सामान्य उपाय आहे जे सर्व करू शकतात. पूर्ण शरीराला ताण मिळतोय बघा. शरीराचा असं कुठलाही अंग शिल्लक राहत नाही की ज्याला ताण मिळत नाही. आणि सर्वांना आरोग्य संपन्न राहायचंय तर लवकर या, म्हणजे सूक्ष्म व्यायाम चुकवू नका. काही लोक सूक्ष्म व्यायाम चुकून येतात, जीवनाचा मुख्य जो भाग आहे तो सोडतात. चेंज, चेंज, दोन्ही हातवर पूर्ण ताण द्यायचा प्रयत्न करायचा आहे. अपोजिट साईडला कमरेपासून पूर्ण ताण मिळणार आहे. श्वास भरत ताण द्यायचा आहे. प्रयत्न करायचा आहे की आपला हात डोक्याच्या पाठीमागे जाईल. पंचवीस पन्नास वेळा, शंभर वेळा म्हटलं तरी फ्रोजन शोल्डरची समस्या येणार नाही, मानेचं दुखणं येणार नाही, स्पॉन्डिलायटिस होणार नाही. हातापायामध्ये ज्या मुंग्या येतात, हात पाय हालायला लागतात, डोकं हालायला लागतं, या सर्व गोष्टीपासून बचाव होणार आहे केवळ या सूक्ष्म व्यायामामुळे. जीवनभर शेवटच्या क्षणापर्यंत कंपन कंपन येणार नाही अंगांमध्ये. चेंज.
याला छोटं समजू नका. मी आता बावीस तेवीस वर्ष करतोय, पण तरी सुद्धा सोडलेलं नाही. जेव्हा मी कठीण कठीण आसन करू शकतो, कठीण आसनामध्ये असा पूर्ण व्यायाम होत नाही. आता मानेचा घरी करून बघा एक एखाद्या वेळेस तुमचा मानेचा व्यायाम सुरू झालाय आणि कसला तरी खमंग वास आला, माने मानेचा व्यायाम सोडून दिला. चेंज. इथे काही खमंग वास येणार नाही. वर खाली रोटेट करायचे. यानंतर <clears throat> डोळ्यासाठी रोज करायचं आहे. डोळे जीवनभर चांगले राहिले पाहिजेत. लेफ्ट राईट, लेफ्ट राईट, वर खाली, तिरकस, दुसरी बाजू, गोल गोल फिरवायचे, रोटेट करायचे, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज. विश्राम. सकाळी लार लावायची आहे. आपल्याला मी गॅरंटी देतो की मोतियाबिंदू, कॅटरॅक्ट याच्या ऑपरेशनची काही गरज नाही आहे. तो जो पडदा आलेला असतो तो लाळेनं एक दिवस निघून जातो, थोडा थोडा थोडा. आणि अगदीच जास्त प्रॉब्लेम असेल तर रात्री झोपताना एक दोन लवंग दातामध्ये धरायच्या आणि सकाळी ही लाळ जी आहे सकाळी वेगळी मिळणार आहे तुम्हाला. म्हणजे जे मोतियाबिंदू किंवा कॅटरॅक्ट आहे तो हाय लेवलला आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला या लवंगे लवंगयुक्त लाल रस हा आपल्याला मिळणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्या ऑपरेशनची काही गरज नाही आहे. लक्षात ठेवा, या छोट्या छोट्या क्रियांमुळे आपल्याला संपूर्ण आरोग्य भेटणार आहे आणि जीवनभर शेवटच्या क्षणापर्यंत आपलं काम आपणच करू शकणार आहे. हा एक भाग झाला. ओम.